की स्वइच्छेने लोक या ठिकाणी येऊन मला जाहीर पाठिंबा देत आहेत. ऑलरेडी ते काम सुरू केलेलं आहे त्यांनी आणि सगळीकडचं वातावरण आपण पाहिलं, पदयात्रा असेल किंवा आमच्या मिटिंग असेल, त्या सगळ्या ठिकाणी लोक स्वइच्छेने येत आहेत. उलट आम्ही पोचायला कमी पडतोय आणि वेळ द्यायला कमी पडतोय. बऱ्याच ठिकाणी असेच आहे किंवा वेळ दिलेल्या ठिकाणी सुद्धा तास तास, दीड दीड तास लेट जायची पाळी यायला लागली आहे, कारण एवढ्या लोकांची मागणी आहे तिथं आम्हाला भेट देण्यासाठी किंवा त्यांना येऊन आम्ही काहीतरी बोलावं आणि 100% ते लोक कामाला लागलेले आहेत. मी निश्चित सगळ्यांचा मनापासून आभारी आहे की आपण माझ्यावर जे विश्वास दाखवत आहे, 20 वर्षात ज्या आमदारांनी काही काम केलं नाही, त्यामुळं तुमच्याकडून माझ्याकडून फार मोठ्या अपेक्षा लोकांच्या वाढलेल्या आहेत आणि मी 100% त्या पूर्ण करण्यासाठी जीवाचं रान करेन एवढं सांगतो. त्यांनी दिलेल्या मताशी प्रामाणिक राहीन, त्या दिलेल्या मताचं मी चीज करून दाखवेन, एवढं ह्या निमित्ताने मी सगळ्यांना सांगतो.